नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेले आहोत मंगरूळ या गावात, मंगरूळ तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मी श्रीकर सीड्स कंपनी प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी. आपण आज आलेले आहोत भरत दादा यांच्या शेतामध्ये, प्रगतशील शेतकरी. तर त्यांनी आपल्या श्रीकर सीड्स कंपनीची सोनिक काकडी हे वाण लावलेलं आहे, 405 म्हणून हे वाण लावलेलं आहे. तर त्यांच्याकडनं आपण त्यांचं एक मनोगत व्यक्त करून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
तुम्ही ही काकडी लावलेली आहे?
मी काकडी लावलेली आहे 14 पाकिट 2.5 एकर क्षेत्रामध्ये.
बरं.
व्हरायटी श्रीकर सीड्स सोनिक 405 म्हणून व्हरायटी आहे.
बरं.
आता माझा 9वा तोडा आहे आणि ही व्हरायटी चांगली आहे असून हिचा जो क्वालिटी कलर आहे एकदम मार्केटिंगसाठी एकदम व्यवस्थित आहे.
नवा. हां, बरोबर.
आणि ही व्हरायटी जी आहे ती डावणी आणि भुरी रोगाला बळी पडत नाही.
म्हणजे रोगप्रतिकार शक्ती पण चांगली आहे बॉस.
रोग प्रतिकारशक्ती भरपूर आहे आणि 27-28 तोडे झाले तरी पण हिचा क्वालिटी जर मी पावसाळ्यात लावली होती, माझा अनुभव होता, आधी पण लावलेली होती म्हणून मी आता लावलेली आहे.
बरं. आधी पण लावली होती तुम्ही असं? बरं. तुम्ही आजपर्यंत जे भरपूर वर्षापासून काकडी लावताय, तर तुम्हाला ह्या काकडीमध्ये आणि अदर व्हरायटीमध्ये तुम्हाला काय जाणवलं बॉस?
बरोबर बरोबर. ही काकडी जी आहे शेवटपर्यंत सफेद पडत नाही आणि कलर पण व्यवस्थित राहतो आणि जे क्वालिटी निघण्याचं जे सातत्य आहे, प्रमाण सारखं राहतं बुवा, कमी अधिक होत नाही.
हां, म्हणजे एक सारखा साईज असतो आणि कलर जो शेवटचा तोड्यापर्यंत टिकून राहतो.
साईज असतो आणि राहतो आणि उत्पन्न पण चांगल्या प्रकारे निघतं. आता दर तोड्याला 18-20 क्विंटल निघते, ती 9वा तोडा आहे, अजून त्याच्यात वाढ होईल, पण इतक्या थंडीमध्ये सुद्धा तिच्यावरती भुरी डावणी एवढा इतक्या इतर व्हरायटीच्या मानाने प्रभाव झालेला नाही आहे.
अटॅक आला नाही.
चांगली आहे क्वालिटी आणि काटे आहेत तिला, काटे चांगले आहेत, मार्केट चांगलं आहे आणि कलरही टिकून राहतो तिचा.
काटे चांगले आहेत बॉस, त्या हिशोबाने मार्केट भाव चांगले भेटतात.
खायची टेस्ट कशी आहे?
खायची टेस्ट पण चांगली आहे, एकदम क्वालिटी टेस्ट आहे आणि प्रत्येक पानापर्यंत तिचं सेटिंग झालेलं आहे.
हां, सेटिंग पण चांगली आहे, पाना परत फुल असतं बॉस.
सेटिंग पण फुलं असतं तिला, सेटिंग पण चांगली झाली.
तर पहा शेतकरी मित्रांनो, मी एकच सांगू शकतो शेतकऱ्यांना की श्रीकर सीड्स कंपनीचे सोनिक 405 हे वाण लावा आणि आपलं उत्पन्न वाढवावा. दादा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव भरत हिरालाल पाटील, राहणार मंगरूळ, तालुका पारोळा. माझा मोबाईल नंबर 9834837617.
धन्यवाद.